आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
देव मामलेदार यशवंतराव महाराज यांच्या यात्रा उत्सवाची तयारी अंतिम टप्प्यात आली असून रथ मिरवणुकीची तयारी जोरात सुरू आहे. यात्रेत मनोरंजनाची साधने दाखल झाली आहेत. तर रथ मिरवणूक व यात्रा उत्सव शांततेत व निर्विघ्नपणे पार पाडण्यासाठी पोलीस प्रशासनानं व देवस्थान ट्रस्टनं कंबर कसली आहे. देव मामलेदार यशवंतराव महाराज यांची यात्रा राज्यात प्रसिद्ध आहे. एका शासकीय अधिकारीला दैवत मानणारी यशवंत नगरी अशी ख्याती सटाणा शहराची आहे. या यात्रा उत्सवात राज्यातून अनेक मोठमोठे अधिकारी देव मामलेदारांचा आदर्श दर्शनासाठी येत असतात. येत्या गुरुवारी भल्या पहाटे तहसीलदार व देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष यांच्या हस्ते महापूजा होईल व त्यानंतर पोलीस उपअधीक्षक व पोलीस निरीक्षक तसेच पोलीस कर्मचारी यांच्या हस्ते रथ ओढून रथ मिरवणुकीला सुरुवात केली जाते. ठिकठिकाणी रथाची पूजा केली जाते. यावेळी हजारो भाविक उपस्थित असतात. रथ मिरवणुकीच्या दिवशी हजारोंच्या संख्येनं महिला वर्ग पूजेसाठी येत असतात आणि त्याचवेळी गर्दीचा फायदा घेऊन सोन्याचे दागिने, मोबाईल फोन व पाकिट चोरी होत असते. त्या अनुषंगाने यावर्षी पोलीस प्रशासन अलर्ट मोडवर राहणार असून रथाच्या चारी बाजूंनी साध्या गणवेशमधील महिला व पुरुष पोलीस कर्मचारी चोरांवर लक्ष केंद्रित करणार आहेत. तसेच यात्रा मैदानावर सीसीटीव्हीची व्यवस्था करण्यात येणार आहे व यात्रेच्या सुरुवातीला तात्पुरती पोलीस चौकी सुरू करून तेथे 24 तास पोलिसांचा खडा पहारा ठेवण्यात येणार आहे. तसेच यावेळी रथ मिरवणुकीसाठी 5 बँड पथक सहभागी होणार असल्याची माहिती सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांनी बागलाण वृत्तांताला दिली आहे. तसेच 15 दिवस यात्रा उत्सव शांततेत व निर्विघ्नपणे पार पाडण्यासाठी बंदोबस्ताचं योग्य नियोजन करण्यात आलंय. देव मामलेदार देवस्थान ट्रस्ट ही यात्रा नियोजनात सरसावली आहे. पोलीस उपअधीक्षक नितीन गणापुरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक बाजीराव पवार हे बंदोबस्ताचं चोख नियोजन करीत आहेत. बागलाण वृत्तांतासाठी संतोष जाधव.